अहिल्यानगर जिल्ह्यातील कृषी क्रांतीचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मुळा धरणातून 3000 क्युसेकने नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्याला वरदान ठरणाऱ्या मुळा धरणातून यंदा जुलैच्या सुरुवातीलाच पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. धरण परिचरण सूचनेनुसार धरणातील पाणीसाठा 70% पर्यंत पोहोचल्यानंतर बुधवारी सायंकाळी 6 वाजता धरणाच्या सर्व 11 दरवाजाद्वारे 3000 क्युसेकने मुळा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. जुलै महिन्यात मुळाचे पाणी जायकवाडी धरणाकडे झेपावले असून ते महिन्याच्या अवकाळी पावसाने यंदा मुळा धरणात अर्धा TMC पाणी जमा झाले होते. जून महिन्यात पावसाने धरण परिसरात विक्रमी कामगिरी केल्याने धरण साठ्यात झपाट्याने वाढ होत गेली. यंदा पावसाचे अंदाज सर्वत्र बांधले जात होते. त्यात जून महिन्यात व जुलैच्या सुरुवातीला पावसाने सर्वत्र दमदार बॅटिंग केली. तशीच बॅटिंग पावसाने मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात केल्याने जून अखेर 26,000 दशलक्ष घनफूट क्षमता असणारे मुळा धरण निम्मे भरत आले. पावसाचा जोर कायम राहिल्याने धरण परिचालन सूचनेनुसार धरण साठा 18,150 दशलक्ष घनफूट होताच बुधवारी दुपारी 5 वाजता जलसंपदा विभागाच्या मुळा पाटबंधारे खात्याच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते कळ दाबून धरणाच्या सर्व 11 दरवाजातून एकूण 3000 क्युसेकने मुळा नदीपात्रात पाणी सोडण्यात आले. यावेळी मुळा धरणाचे उपअभियंता VD Patil, शाखा अभियंता राजेंद्र पारखे, घोरपडे, लाभधारक शेतकरी उपस्थित होते. मुळा धरणातून नदीपात्रात पाणी सोडल्याने लाभधारक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. नदीपात्रात पाणी सोडण्यापूर्वी परिसरातील नागरिकांना इशारा देण्यासाठी भोंगाही वाजवण्यात आला. यावेळी कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी उत्तर महाराष्ट्र टाइम्सचे तालुका प्रतिनिधी आयुब पठाण यांच्याशी बोलताना सांगितले की, मुळा धरणाच्या लाभक्षेत्रात यंदा चांगला पाऊस होत असून धरण परिचालन सूचनेनुसार 15 जुलैपर्यंत 18,150 दशलक्ष घनफूट पाण्याचा पाणीसाठा कायम ठेवून येणारी अतिरिक्त आवक नदीपात्रात सोडण्यात येत आहे. 15 जुलैनंतर 30 जुलैपर्यंत धरण परिचालन सूचीनुसार धरणातून पाणी नदीपात्रात सोडण्याचा निर्णय घेण्यात येईल. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक वाढल्यास मुळा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग वेळोवेळी वाढवण्यात येणार आहे. मुळा धरणाचे पाणी नदीपात्रात सोडल्याने मुळा नदी परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून नदीपात्रात प्रवेश न करण्याचे व कोणतीही जीवितहानी होणार नाही याची खबरदारी नागरिकांना देण्यात आली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी टाकळीमिया तलाव व वांबोरी चारीला पाणी सोडून तलाव भरून देण्याची मागणी पाटबंधारे खात्यास केली.
बारगाव नांदूर येथील सामाजिक कार्यकर्ते व लाभधारक शेतकरी नवाज देशमुख यांनी योग्य वेळी नदीपात्रात पाणी सोडल्याने समाधान व्यक्त केले.
18,155 दलघपू इतका झालेला आहे. धरण जलाशय परिचालन सूचीनुसार तो साठा स्थिर ठेवून उर्वरित पाणीसाठा अप्पर गाईड कर्वनुसार नदीपात्रात सोडण्यात येत आहे. 3000 क्युसेक्सनी धरणाच्या 11 वक्र दरवाजातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. प्रत्येकी गेट 15 सेंटीमीटर इतक्या उंचीने उचललेला आहे. येणारी आवक ह्याच्यानुसार विसर्गामध्ये कमी जास्त होण्याची शक्यता आहे. नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावं. जीच वस्तू, जे तुमचे शेती अवजार आहेत त्याच्या सुरक्षित स्थळी हस्तांतरित करावे. नदीपात्रामध्ये प्रवेश करू नये. धन्यवाद.
किती आता आवक?
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.